मराठ्यांचे कुणबीकरण करण्याचा डाव आखला जात असून जरांगेंच्या या भूमिकेला मराठा समाजाचा विरोध असल्याची माहिती तेजस्विनी चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कारण म्हणजे असं आहे की जरांगे पाटलांनी जो काय घाट कुणबीकरणाचा घातलेला आहे त्या घाटासंदर्भात किंवा जे मराठा समाज संपून कुणबी हा समाजाला आरक्षण देण्याचं जे काही त्यांनी आत्तापर्यंत प्रक्रिया 2.5 महिन्यामध्ये वारंवार स्वतःचे निर्णय डिसिजन बदलता, भूमिका बदलून बदलून ते आत्तापर्यंत इथपर्यंत आलेले आहेत. आणि उद्या जी त्यांनी त्यांची जी सकल मराठा समाजाला घेऊन जी काही मीटिंग आयोजित केलेली आहे किंवा सरकारला जे काही त्यांनी आत्ता वेठीस धरलेलं आहे या संदर्भात किंवा या मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळण्यासाठी म्हणून ही मी प्रेस कॉन्फरन्स आज घेत आहे. प्रथमतः असा विषय आहे की गेल्या टाईमला म्हणजे मागे ज्यावेळेस त्यांनी कुणबीकरणाचा विषय घेतलेला की त्यांच्या उपोषणाचा किंवा त्यांनी जे आंदोलन आत्तापर्यंत केलेलं आहे त्याचं जर उदाहरण बघता म्हणजे मागचा बॅकलॉग बघता तर त्यांनी प्रत्येक वेळेस त्यांची भूमिका ही बदलत आलेले आहेत. प्रथमतः त्यांनी मराठवाड्यासाठी कुणबी प्रमाणपत्रांची मागणी केलेली होती, त्यानंतर त्यांनी निजामशाही नोंदींचं मागणी केलेली आहे आणि त्यानंतर सरसकट करण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. तसेच आत्ता कालपर्यंत जर तुम्ही बघाल तर कालच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये असं आहे की ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच OBCमधून आरक्षण आहे आणि मराठा जो उर्वरित समाज आहे ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांना नवीन कायदा देणार आहेत किंवा नवीन कायद्याने आरक्षण देणार आहेत असं बच्चू कडूंनीही त्यांच्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर माझा मुद्दा इतकाच आधीही होता आणि आत्ता आहे की सकल मराठा समाजाला आपल्याला मराठा म्हणून आरक्षण हवे होते. जे 58 मोर्चे आम्ही काढले ते 58 मोर्चे हे फक्त मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण मिळावं म्हणून काढले होते, ना की दुसऱ्या प्रवर्गामध्ये जाण्यासाठी किंवा OBCमध्ये घुसखोरी करण्यासाठी आम्ही काढलेले नव्हते. आम्हाला कुठल्याही समाजाला किंवा कुठल्याही जातीतल्या किंवा धर्मातल्या लोकांना त्रास द्यायचा नव्हता किंवा कुठल्याही त्यांच्या ताटातलं आरक्षण आम्हाला हिसकावून घ्यायचं नव्हतं. ही पहिल्यापासून भूमिका मराठा समाजाची स्पष्ट होती की मराठा समाज हा पहिल्यापासून एक मोठ्या भावाची जी भूमिका बजावत आलेला आहे त्या भूमिकेला आम्हाला कुठे गालबोट लावायचं नव्हतं. पण जरांगे पाटलांच्या या आंदोलनानंतर किंवा सरसकट भूमिका, सरसकट या शब्दानंतर या आंदोलनांना वेगळं वळण लागलेलं आहे आणि या वळणामुळेच हा OBC समाज आणि मराठा समाज हे आज रस्त्यावरती उतरलेले आहेत असा विषय समोर येत आहे आणि आलेला आहे. माझं अजून असं म्हणणं आहे की आत्तापर्यंत 34 लाख कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत, चांगली गोष्ट आहे, त्यात आम्हाला आनंदच आहे. पण उर्वरित मराठा समाजासाठी जे आरक्षणाची मागणी होती ती मागणी मागे पडत चाललेली आहे आणि त्या मागणीसाठी कोणीच आज वक्तव्य करत नाहीये. सगळेजण फक्त आणि फक्त कुणबी म्हणून सर्टिफिकेटसाठी मागणी करत आहेत. तर एक मुद्दा असाही आहे की त्यांनी सांगितलं की बाबा शेतकरी म्हणजेच कुणबी आहे, तर ॲक्च्युली शेतकरी म्हणजे कुणबी आहे हे ठीक आहे, पण मराठा समाजच हा फक्त शेती करतो आणि मराठा समाजालाच कुणबी सर्टिफिकेट देण्यात यावं, हे जे त्यांचं वक्तव्य आहे ते वक्तव्य मला अजूनपर्यंत त्यांचं काय म्हणजे त्यांना नक्की काय सिद्ध करायचं हे मला समजलेलं नाही आहे. आत्तापर्यंतच्या सर्व दाखल्यांमध्ये त्यांनी पाहिलेलं आहे की वेगवेगळ्या जातीमध्ये सुद्धा हे दाखले निघालेले आहेत, तर त्या अनुषंगाने फक्त मराठा समाजच हा कुणबी होऊ शकत नाही हे त्यांनी अजूनही त्यांच्या लक्षात येत नाहीये. आणि आता ते म्हणतायत की उद्याची जी मीटिंग घेतलेली आहे, मराठा समन्वयकांना बोलवलेलं आहे, अजून बाकी सर्वांना त्यांनी बोलवलेलं आहे, मग त्यांना नक्की त्या मीटिंगमध्ये काय काय म्हणजे काय सांगायचं आहे त्यांना? हे सांगायचं आहे का की तुम्ही कुणबी सर्टिफिकेट घ्या, तुम्ही कुणबी सर्टिफिकेट घेतले पाहिजेत आणि सरसकट ही भूमिका त्यांना कंटिन्यू ठेवायची आहे का? बरं, ती ठेवल्यानंतर किंवा सरकारने जरी सर्टिफिकेट दिले तर ते हायकोर्टामध्ये टिकणारे आहे का, याचाही त्यांनी अभ्यास अजूनपर्यंत केलेला नाहीये. तर माझं असं म्हणणं आहे की त्यांना जी मीटिंग त्यांनी घेतलेली आहे किंवा घेणार आहेत तर त्या मीटिंगमध्ये त्यांनी ठोस काहीतरी निर्णय घेतला पाहिजे की बाबा असं नाही तर असं. दोन मागण्या त्यांनी पहिल्यापासून ठेवल्या असत्या तर दोन मागण्यांना त्यांना प्रतिसाद चांगला मिळाला असता, पण त्यांच्या सरसकट या भूमिकेमुळे ना त्यांनी ओबीसी नेत्यांना आव्हान केलेलं आहे किंवा ओबीसी समाजाला विरोध करून घेतलेला आहे मराठा समाजाच्या. त्यामुळे त्यांनी काय केलं पाहिजे, आता ह्या सिच्युएशनला तरी त्यांनी त्यांचे डिसिजन आता या उद्याच्या मीटिंगमध्ये सगळ्यांशी बोलून चेंज केले पाहिजेत की जो उर्वरित समाज राहिलेला आहे, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही आहे किंवा ज्यांच्या नोंदी नाही आहेत त्या लोकांच्या आरक्षणाबद्दल त्यांनी आता भूमिका स्पष्ट करणं खूप गरजेचं आहे. समाज त्यांच्या पाठीमागे जात आहे, ते म्हटले इथे थांबायचं की ते थांबले जात आहे. तर कसं झालेलं आहे, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, आजपर्यंत जेवढ्या गोष्टी मनोज जरांगे पाटलांनी केलेल्या आहेत त्या गोष्टींमध्ये कुठल्याही मराठा समन्वयकांची त्यांनी कधीही कसल्याही प्रकारची चर्चा केलेली नव्हती. आज पहिल्यांदा 2.5 ते 3 महिन्यानंतर पहिल्यांदा जी उद्याची मीटिंग होणार आहे त्याच्यामध्ये सर्व लोकांना त्यांनी बोलवलेलं आहे. याच्या आधी त्यांनी कधीही बोलवलं नाही. त्यांनी त्यांच्या व्यक्तिगत स्वभावामुळे म्हणा किंवा त्यांच्या स्वतःच्या डिसिजननुसार त्यांनी भुजबळांबरोबर जे काय त्यांचे वादविवाद होते ते वारंवार त्यांनी मीडियासमोर आणलेले आहेत. मीडियासमोर हास्यास्पद वातावरण दोन्ही समाजाचं झालेलं आहे आणि याच्यामुळे समाजाला, दोन्ही समाजांना नुकसान झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी अजूनही पूर्ण विचार करता उद्याची जी काही बैठक घेणार आहे त्या बैठकीत त्यांनी विचारपूर्वक सर्व गोष्टी म्हणजे विचारपूर्वक बोलल्या पाहिजेत. आणि जे ते सरकारला कंटिन्युअसली वेटीस धरतायत, वेटीस धरतायत, तर त्यांना असं माझं सांगणं आहे की तुम्ही त्यांना वेटीस धरताय, ठीक आहे, तुम्ही धराय, काही अडचण नाही आहे, आरक्षण हे घ्यायचंच आहे, आरक्षण हे आम्हालाही हवंच आहे, पण कुणबी म्हणून आम्हाला आरक्षण हे आधी नको होतं आणि आत्ताही नको आहे. कारण की आमच्या जर नोंदी निघालेल्या नाही आहेत तर त्या व्हॅलिड होणार नाही आहेत आणि जर कास्ट व्हॅलिडिटी नाही झाली तर त्या नोंदींचा काही आम्हाला फायदा होणार नाही. अन्यथा SCBCचं जे आरक्षण आहे ते आता त्याचं जे काय निकाल आहे तो मिळणारच आहे. मग ते आरक्षण सुद्धा आम्हाला घेता येणार नाही. जर आम्ही सरसकट या गुत्त्यामध्ये जर अडकलो तर आम्हाला त्या आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही आणि तो लाभ आम्हाला घेणं खूप गरजेचं आहे, कारण की OBC मध्ये 376 जाती आहेत आणि त्याच्यामध्ये कुणबी ही 83 नंबरवरती येणारी कास्ट आहे. एक साधारणतः 3% 3.5% या जातीला आरक्षण दिले गेलेलं आहे आणि एवढा मोठा समाज जर सरसकट करणामुळे जर तिकडे जात असेल तर त्या समाजाला 3.5% हा कधीच न पुरणारी एक संख्या आहे. आणि जी परिस्थिती पहिली होती ती परिस्थिती इथून पुढेही उद्भवण्याची शक्यता आहे. आणि आजच्या जर आपण याच्यावरती गेलो, आजच्या घडामोडीवरती जर गेलो तर साधारणतः 5 कोटीच्या आसपास मराठा समाज आहे. जनगणना ज्यावेळेस होईल त्यावेळेस तर डिक्लेअर होईल की मराठा समाजाची लोकसंख्या किती आहे किंवा काय आहे. पण जर विचार केला तर पुढच्या 10 वर्षांनंतर ते 3.5% आपल्याला पुरणार आहे का, हाही विचार आपण करणं खूप गरजेचं आहे. पुन्हा आपल्याला 10 वर्षानंतर पुन्हा जर आंदोलन करून पुन्हा जर त्याच्यामध्ये वाढ करून घ्यायची असेल तर एवढं 10 वर्षानंतर करण्यापेक्षा मग आत्ताच आपण आपल्यासाठी वैयक्तिक आरक्षण, हक्काचं आरक्षण मागू शकतो. हे महत्त्वाचं आहे आणि हे मागणं गरजेचं आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलांना माझा प्रश्न आहे की तुम्हाला नक्की मराठा म्हणून आरक्षणाला म्हणजे काट मारायची आहे की कुणबी म्हणून आरक्षण सगळ्यांनाच म्हणजे द्यायचं आहे, की मराठा समाज पूर्ण नष्टच झाला पाहिजे, असं तुमचं काय आहे का, असं काही तुम्ही ठरवलेलं आहे का? कारण की तुम्ही प्रत्येक वेळेस मराठा समाजाच्या सर्व नेत्यांना बोलत आलेला आहात. तुम्ही मंत्रिमंडळामध्ये असणाऱ्या नेत्यांना, तुम्ही ठराविक नेत्यांना टार्गेट करता, प्रत्येक वेळेस तुम्ही त्यांनाही बोलत आलेला आहात. नक्की काय तुम्हाला राजकीय याच्यातून काय उभं करायचं आहे म्हणून तुमचं हे सगळं चाललेलं आहे का, खरंच तुम्हाला समाजाची सेवा करायची आहे किंवा समाजासाठी काहीतरी करायचं म्हणून हे सगळं तुम्ही करताय, हे अद्याप आम्हाला कळालं नाही. का कळालं नाही? त्याचं कारण असं आहे की तुमच्या भूमिका प्रत्येक वेळेस बदलत आलेल्या आहेत. आज पण तुम्ही भूमिका बदलत, जो टाइम बॉम्ब तुम्ही 24 तारखेला दिलेला तुम्ही आता 17लाच मागत आहात, बरोबर आहे. बरं, तुम्ही त्याच्यामध्ये असंही म्हणाला आहात की बच्चू कडूंकडे सर्व गोष्टी आहेत, लेखी आहे वगैरे आहे. तर बच्चू कडू इतक्या दिवस म्हणत होते की सरसकटच कुणबी प्रमाणपत्र देणार आहेत, आरक्षण देणार आहेत, आणि सडनली काल परवा त्यांचं बाईटमध्ये असं आलेलं आहे की बाबा असं नाहीये, ज्यांचे प्रमाणपत्र आहेत त्यांना OBC मधून आरक्षण दिलं जाणार आहे आणि ज्यांचे उर्वरित आहेत त्यांना SCBCचा जो काही रिझल्ट लागेल त्याच्यानंतर तो जरी फेटाळला गेला तरी त्याच्यानंतर नवीन कायदा करून तुम्हाला आरक्षण देणार आहोत, असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. म्हणजे नक्की काही गणित कळत नाहीये की त्यावेळेस ज्यावेळेस दुसरं उपोषण जरांगे पाटलांनी सोडलं त्यावेळेस असं काय ठरलेलं आहे ते की सारखं जरांगे पाटील म्हणतात की मी कागदपत्र पुढे करेन पुढे करेन, मग असं नक्की काय ठरलेलं आहे की ते जनतेला माहीत नाही. मग आजपर्यंत सर्व जर तुम्ही गुपितच केलं होतं तर मग आत्ता मिटिंग घेऊन तुम्ही काय साध्य करणार आहात, काय सिद्ध करायचंय तुम्हाला? हे दाखवायचंय का की मी मराठा समाजासाठी काय करतोय किंवा काय? तुम्ही मराठा समाजासाठी काहीच करत नाही आहात. तुम्ही कुणबी ह्या समाजासाठी करत आलेला आहे किंवा ह्या कुणबी ह्या जातीसाठी तुम्ही करताय, हे म्हणजे माझं म्हणणं होतं आणि अजूनही तसंच आहे, त्यात काही चेंज होणार नाहीये. कारण की तुम्ही प्रत्येक वेळेस कुणबी प्रमाणपत्रांसाठीच बोलत आलेला आहे. आजपर्यंत सकल मराठा समाजासाठी तुम्ही कुठलीच भूमिका घेतलेली नाहीये किंवा तुम्ही वक्तव्य केलेलं नाहीये. इवन तुम्ही EWS हे जे आरक्षण दिलेलं होतं त्या आरक्षणाबद्दलही तुम्ही बाईट दिलेली की ते आरक्षण आम्हाला नको आहे वगैरे, पण त्यांनी हा विचारात घेतलं पाहिजे. ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांना त्या आरक्षणाशिवाय आता सध्याच्या सिच्युएशनला तर काही पर्याय नाहीये, त्यांना ते आरक्षण घ्यावंच लागतं किंवा ते घेणं गरजेचंच आहे. तसंच विषय असा आहे त्याच्या पुढचा.